नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
दोनशे वीस.
कसे आहात मंडळी?
दोनशे.
मस्त मजेत असणार. तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे, तर व्हिडिओ खूप छान होणार आहे पुढे,
चाळीस, दोनशे चाळीस.
अरे काय माहिती.
नक्की बघा शेवटपर्यंत.
दोनशे चाळीस झाले ना?
तर मला व्हिडिओ काही कंटिन्यू टाकायचं होत होईना झालं आहे, त्यामुळे जेव्हा वेळ भेटते तेव्हा मी व्हिडिओ
दोनशे पन्नास.
पण साठ.
टाकत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मंडळी.
साठ सत्तर.
तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि छान छान कमेंट पण कणा करायला विसरू नका.
दोनशे सत्तर होते ना? दोनशे सत्तर.
<laughs> तर हे बघा, आज आहे गुरुवार.
दोनशे ऐंशी.
गुरुवारच्या दिवशी स्वामी समर्थाच्या मंदिरात जाऊन <laughs> आलेले आहेत. <laughs>
दोनशे ऐंशी.
दोनशे नव्वद.
तर मला जायचं नव्हतं, मी काही गेलेलं नाही.
हे बघ.
ओमकार, दीदी, दीदीचे पप्पा जाऊन आले, स्वामी समर्थांच्या दर्शन
तीनशे दहा.
थांबा.
घेऊन आले.
तीनशे दहा.
आणि सर्वात आधी मी सर्वांना
तीनशे तीस.
होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज होळी आहे ना?
आज आहे का उद्या?
आज आहे.
होली आज आहे, धुलिवंदन उद्या.
हां, तर
दोनशे दहा.
दोनशे वीस.
सुरुवातीला द्यायला मी विसरले
दोनशे
ए तीनशे वीस.
सर्वांना शुभेच्छा.
तीनशे वीस.
तीनशे तीस.
तर
पाचशेच्या वरती सोडा.
ताई नवस होता स्वामी
तीनशे तीस.
पाचशेच्या वरती.
समर्थांच्या मंदिरात. काय काय घेऊन गेला होता?
एक किलो पेढे, एक किलो जिलेबी.
पेढे.
एक किलो पेढे, एक किलो जिलेबी.
तीनशे तीस ना? तीनशे चाळीस.
तर आम आमचं काहीतरी नवस होता, ते नवस बोललो होतो. स्वामी समर्थांनी तो इच्छा पूर्ण केलेली आहे. तर मित्रांनो, मला तुम्हाला पण सांगायचं आहे, तुम्ही पण स्वामी समर्थांच्या सेवेत या.
तीनशे पन्नास.
तर स्वामी समर्थ जे मागतील ते नक्की देणार. तसं फरक माझ्यामध्ये झालेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला पण सांगत आहे.
तीनशे साठ.
तर बोलण्यामध्ये माझं काही चूक झाली असेल तर समजून घ्या. तर खूप दिवस झाला व्हिडिओ बनवला आहे ना, त्यामुळे. तर चला, आज तसंच मंदिरामध्ये जाऊन येता येता मुलांनी कलर आणि कलर फुगे वगैरे आणलेले आहेत.
तीनशे सत्तर. तीनशे ऐंशी.
तीनशे ऐंशी झाले अप्पा, पाचशेच्या वरती.
तर तुम्हाला मी कलर सर्व दाखवणार आहे. हे लोक मला फसवायला लागलेत बरं का, कितीला आणले काय मला सांगायला लागलेत.
काय?
हे सर्व कलर आणि फुगे पाचशे रुपयाचं आणले म्हणून सांगायला लागलेत. मित्रांनो, तुम्हीच सांगा ते कितीचं आहे.
तीनशे किती झाले? तीनशे ऐंशी झाले ना? तीनशे नव्वद.
हे बघा, साहेब आता आराम करतात, आत्ता देवळात जाऊन आलेत. तर चला, मी तुम्हाला फुगे आणि कलर दाखवते. दीदी आणि ओंकार दाखवणार आहेत.
चारशे.
दाखव बघू दीदी. तर इथे बघा मित्रांनो, दीदी ही
दोन चार
हा, मग
फुग्याचे पॅकेट ना आणलेले, ती फुगा मोजायला लागले. हे बघा,
चारशे नव्वद.
बरोबर पाचशे.
काय पाचशे आहेत बोललेत का त्याच्यामध्ये? तर मला फसवायला लागलेत बघा, हे फुगे कलर वगैरे सर्व म्हणून पाचशे रुपयाचं आणले म्हणून
पाचशेवर चारच आहे.
चारच असतील.
सांगायला लागलेत.
ते निघले ना दुसरे.
कलर दाखव दीदी, कलर कलर आणलेले.
कशाचे? तिथं आले.
आता हे सगळं घरात कलरच कलर करून टाकणार आहेत आता. तर हे कलर कितीचं असेल तुम्हीच सांगा मंडळी.
अजून पॅकेट कुठे आहे?
हा.
पाचशे रुपयाचं हे कलर असेल का सांगा.
दोन लिटर केलं.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप दिवसांनी व्हिडिओ आलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पन्नासच घेतलं आपण फक्त पैसे.
श्री स्वामी समर्थ.